मित्रांनो, चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
तुम्हाला जर भयकथा पाठवायची असेल तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे रात्रीची साडे बाराची बस. तो एक काळोख पडलेला दिवस होता. धुका आणि गारठा वातावरणात पसरला होता. सुनील एक साधा तरुण कामावरून परत येण्यासाठी गावी जायची तयारी करत होता. शेवटची बस रात्री 12:30ला होती आणि सुनीलला ती पकडणं भाग होतं. स्टेशनवर पोचल्यावर त्यानं लक्षात घेतलं की स्टेशनवर फारशी गर्दी नव्हती, फक्त तो आणि अजून काही प्रवासी. बस आली. ती एक जुनी आणि जीर्ण बस होती. आत बसल्यावर त्याला जाणवलं की बसमध्ये अगदी कमी लोक होते, साधारणपणे 5-6 लोक. बसच्या आतील दिवे मंद होते आणि आता वातावरण काहीसं विचित्र होतं. सुनीलने खिडकीजवळची सीट निवडली आणि शांतपणे बसला. बस सुरू झाली आणि अंधारातून वेगाने धावू लागली. प्रवास सुरुवातीला साधा वाटत होता, पण काही वेळानं सुनीलला जाणवलं की बसचा मार्ग काहीसा वेगळा आहे. रस्ते त्याला ओळखीचे वाटत नव्हते. आजूबाजूला फक्त जंगल आणि काळोख होता. त्याने ड्रायव्हरकडे पाहिलं, पण ड्रायव्हरचा चेहरा काहीसं विचित्र होतं. त्याच्या चेहऱ्यावर एक अनाकलनीय भयाचं छटा होती. अचानक एका ठिकाणी बस थांबली. समोर एक एकटं छोटं गाव होतं, पण तिथं उतरायला कोणीही नव्हतं. एक माणूस मात्र बाहेर बसकडे पाहत उभा होता. त्याच्या कपड्यावर माती आणि धूळ होती. चेहऱ्यावर एक विचित्र शांतता आणि डोळ्यात काळजी. तो बसमध्ये चालला आणि मागच्या सीटवर जाऊन बसला. काही वेळानं बस पुन्हा सुरू झाली. सुनीलच्या मनात शंका आणि भीती वाढत चालली होती. त्याला वाटलं की काहीतरी अघटित घडणार आहे. आणि त्याचवेळी मागच्या सीटवर बसलेला तो माणूस अचानक गायब झाला. सगळे प्रवासी एकदम सावध झाले. आता बसमध्ये एक विचित्र गारठा पसरला होता. सुनीलने त्याच्या शेजारी बसलेल्या माणसाकडे पाहिलं, पण त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत नव्हती. ड्रायव्हर अजूनही वेगाने बस चालवत होता, पण आता रस्ता अधिकच धोकादायक वाटत होता. शेवटी बस एका निर्जन ठिकाणी थांबली, जिथं फक्त धुका आणि गडगडाट ऐकू येत होता.
अचानक बसच्या बाहेरून मोठा आवाज आला. एक विचित्र आकृती बसच्या दिशेने येताना दिसली. ती आकृती एक विचित्र छायेसारखी होती, एक अशी जी माणसासारखीच वाटत होती, पण माणूस नव्हती. आकृती बसच्या खिडकीतून सुनीलकडे पाहत होती आणि तो काळजीने भरून गेला. त्या भयावह क्षणात बसच्या सर्व प्रवाशांना एक गोष्ट जाणवली. ही बस नेहमीची नाही. ही एक धोकादायक आणि भयानक प्रवासाची बस होती. सुनीलच्या मनात एकच विचार घोंगावत होता, आता आपला जीव वाचणार नाही. तो खिडकीकडे थोडं झुकून बाहेर त्या आकृतीला पाहत होता. ती काळोखात अधिक स्पष्ट होत गेली आणि आता तो पूर्णपणे पाहू शकत होता. तिचं शरीर असं काही विचित्र होतं की ते बघून अंगावर काटा उभा राहावा. तिचे हात लांब वाकडे तिकडे होते. चेहऱ्यावर मोठा बेसूर हसू आणि डोळ्यात अगमय क्रोध दिसत होता. तिला पाहताच बसमधल्या इतर प्रवाशांचं थरथर कापणं सुरू झालं. सुनीलला ती आकृती बसमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत असल्यासारखी वाटली. त्या भयानक क्षणी बसचं इंजिन अचानक बंद पडलं आणि सगळीकडे शांतता पसरली. ड्रायव्हरने इंजिन सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. अचानक एका मागोमाग एका सीटवर बसलेले प्रवासी गायब होऊ लागले. सुनीलने घाबरून मागे वळून पाहिलं आणि त्याला समजले की जो प्रवासी थोडा आधी त्याच्या शेजारी बसला होता तो आता तिथं नव्हता. त्याचा श्वास अडखळला आणि एका क्षणात सुनीलचं हृदय धडधडू लागलं. आकृती हळूहळू बसजवळ येत होती. सुनीलने बघितलं की ती थोड्याच वेळात दरवाजापाशी पोहोचली. आता तो सुनीलचं तोंड आणि डोळे एकटक पाहू लागली होती, जणू काही त्याला आव्हान करत होती. त्या क्षणी सुनीलला जाणवलं की याच्यापासून पळण्याचा काहीच साधन नाही. ड्रायव्हर अचानक मोठ्या आवाजात ओरडला, इथून उतर लवकर. सुनीलला काहीच कळेना, पण भयाच्या भरात तो क्षणाचाही विचार न करता बसमधून बाहेर पळत सुटला. त्याच्या मागे फक्त काळोख आणि ती आकृती होती. सुनीलची धडपड चालूच होती, पण एका क्षणात त्याला वाटलं की तो कुठेतरी गडबडीत आहे. तो धावत होता, पण त्याला कळत नव्हतं की कोणत्या दिशेनं. अचानक त्याच्या मागे बसचा मोठा आवाज आला. त्याने मागे पाहिलं आणि त्या आकृतीनं बस पूर्णपणे वेढून घेतली होती. बस काळोखात विलीन होत चालली होती आणि काही क्षणात ती पूर्णपणे गायब झाली. सुनील एकटाच त्या निर्जन ठिकाणी उभा राहिला. त्याच्या श्वासाचा आवाजच आता त्या शून्य शांतीमध्ये घुमत होता.
हळूहळू त्यानं पाहिलं की रस्ता स्पष्ट होऊ लागला आणि एका क्षणी एक पांढरा शुभ्र दिवा दूरवर दिसू लागला. सुनीलला जाणवलं की तो सुरक्षित आहे, पण त्यानं अजूनही त्याच्या मागे पाहण्याचा धाडस केलं नाही. त्या रात्रीचा तो प्रवास त्याच्या आयुष्यातील सर्वात भयंकर अनुभव ठरला. काही दिवसांनी त्याने त्या गावातल्या काही जुन्या लोकांकडून ऐकले की ती 12:30ची बस नेहमीच्या प्रवाशांसाठी नव्हे तर ती आत्म्यांसाठी असते. ज्यांनी या रस्त्यावर प्राण गमावले त्यांच्या आत्म्यांना बसच्या प्रवासांना मोक्ष मिळतो. त्या दिवशी सुनील त्या बसमध्ये चुकून चालला होता आणि त्याचा जीव वाचला होता, पण बसमध्ये चाललेल्या इतर प्रवाशांचं काय झालं हे कोणीच जाणलं नाही. सुनील आजही त्या रात्रीच्या 12:30च्या बसचा विचार केला की घाबरून जातो आणि कधीच त्या वेळेला कोणत्याही बसमध्ये चढण्याचं धाडस करत नाही. सुनीलला त्या रात्रीचा प्रत्येक क्षण आठवला की तो अजूनही थरथरतो. त्यानंतर काही दिवस तो सतत अस्वस्थ आणि भयभीत राहिला. त्याला झोपेतही बस आणि ती भयानक आकृती स्वप्नात दिसू लागली होती. काही दिवसानंतर तो गावातील मंदिराच्या पुजारीकडे गेला, ज्यांचा या प्रकारच्या घटनावर अधिक विश्वास होता आणि त्यांच्याकडे उत्तर मिळू शकतील असं त्याला वाटलं. पुजारीने शांतपणे सगळं ऐकून घेतलं आणि म्हणाला, तू ज्या बसमध्ये प्रवास केला ती नेहमीची बस नाही. ती बस त्या जागेच्या आत्म्यांनी वेढलेली आहे. अनेक वर्षापूर्वी या रस्त्यावर मोठा अपघात झाला होता, ज्यामध्ये बसमधील सर्व प्रवासी मृत्युमुखी पडले होते. त्यानंतर या रस्त्यावर रात्री प्रवास करणाऱ्या बसामध्ये विचित्र घटना घडू लागल्या. अनेक जण त्या अपघातग्रस्त आत्म्यांना दिसल्याचं सांगतात. सुनील थरकापलेला त्याच्या मनात आता अनेक प्रश्न निर्माण झाले होते. माझा जीव कसा वाचला? त्यानं पुजाऱ्याला विचारलं. पुजारी हळूच हसला आणि म्हणाला, तू त्या बसमध्ये चुकून आला होतास, पण तुझं नशीब तुझ्यासोबत होतं. देवाच्या कृपेनं तू त्या आत्म्यांच्या तावडीतून सुटू शकलास. मात्र त्या आत्म्यांना अजूनही मोक्ष मिळालेला नाही. ते आता शांत नाहीत. सुनीलने थोडं घाबरून विचारलं, मग मला काय करावं लागेल? मला असं वाटतं की ते अजूनही माझ्या मागे येतील. पुजारीने त्याला काही मंत्र सांगितले आणि त्याच्या संरक्षणासाठी काही धार्मिक वस्तू दिल्या. तू हे आपल्या घरात ठेव आणि दररोज या मंत्राचा जप कर. देवावर विश्वास ठेव आणि काही होणार नाही, पुजारीने सुनीलला सांगितलं. सुनीलने त्या गोष्टी घरी नेल्या आणि मंत्राचा जप सुरू केला. हळूहळू त्याला स्वप्नात ती बस आणि ती आकृती दिसणं थांबलं. काही महिन्यांनी तो पुन्हा सामान्य आयुष्य जगायला लागला, पण त्या रात्रीचं रहस्य मात्र त्याच्या मनात कायम राहिलं. त्याच्या गावात त्यानं ही कथा सांगितली आणि तिथल्या काही लोकांनीही त्या 12:30च्या बसबद्दल ऐकलं होतं. सुनीलनं मात्र ठरवलं की आयुष्यात कधीच तो त्या रस्त्यानं रात्री प्रवास करणार नाही. काहींना वाटतं की त्या आत्म्यांना अजूनही मोक्ष मिळालेला नाही आणि रात्री 12:30ला ती बस अजूनही त्या रस्त्यावर फिरते. जर कोणी चुकून त्या बसमध्ये चालला तर त्याच्या नशिबावरच त्याचा जीव अवलंबून असतो. सुनीलला मात्र आता या गोष्टीपासून दूर राहायचं होतं. तो दररोज देवाचं नाव घेतला आणि आपल्या आयुष्यात त्या रात्रीची आठवण एक भयकथा म्हणूनच ठेवली. सुनीलचं आयुष्य परत सामान्य झालं होतं, पण त्या रात्रीचं भय त्याच्या मनात खोलवर रुजलं होतं. काही महिन्यांनी त्याच्या गावात एक मोठी चर्चा सुरू झाली. एका मुलानं दावा केला की त्याला रात्री 12:30च्या बसबद्दल माहिती आहे आणि त्याने ती बस पाहिली आहे. सुनीलला हे ऐकून धक्का बसला. त्याला वाटलं की हा सर्वसाधारण अपघात किंवा अफवा आहे, पण त्या मुलानं बसची वर्णन अगदी तंतोतंत सांगितली होती. गावातल्या काही लोकांनी या घटनेचं सत्य जाणून घ्यायचं ठरवलं. त्यांनी सुनीलला विचारलं की तो त्यांच्यासोबत त्या रस्त्यावर चालेल का, जिथे तो बसचा प्रवास केला होता. सुरुवातीला सुनील नकार देत होता, पण शेवटी तो तयार झाला. त्यांना समजून घ्यायचं होतं की त्या रात्री घडलेल्या गोष्टीचं खरं काय आहे. रात्रीची वेळ ठरवण्यात आली. नेमकी 12:30. सुनील आणि त्याचे काही गावकरी त्या निर्जन रस्त्यावर पोचले. वातावरणात एक प्रकारची गूढ शांतता होती आणि थंड वारा जोरात वाहत होता. सगळ्याचं लक्ष रस्त्याच्या बाजूला होतं, जिथे सुनीलने बस पाहिली होती. काही वेळ वाट पाहिल्यानंतर अचानक लांबून बसचे दिवे दिसले. तीच जुनी धुळकट बस, जशी सुनीलनं पाहिली होती. सगळ्यांना त्यावर विश्वास ठेवणं कठीण झालं. बस हळूहळू त्यांच्या दिशेनं येऊ लागली आणि ती थांबली. सुनीलची हृदयाची धडधड वाढली. आता काय होणार? गावकऱ्यांनी धाडस करून बसजवळ जाण्याचं ठरवलं. बसच्या दरवाजाजवळ पोचल्यावर त्यांना आत कोणाचीही आवाज नव्हता. ड्रायव्हर सीटवर कोणी नव्हतं. बसमधील दिवे मंद होते आणि ती बस फक्त काळोखात उभी होती. सुनीलसह सगळेजण अजून घाबरले, पण त्यांना जाणवलं की ती बस फक्त एक छाया होती, एक भूतकाळाचा अंश, ज्यात बंद झालेले प्राण अजूनही त्यांचे प्रायश्चित भोगत होते. त्याच क्षणी बसच्या आतून एक भयावह आवाज आला, जणू कोणीतरी मदतीसाठी ओरडत होतं. गावकऱ्यांना कळालं की ते त्या बसमध्ये शिरणं धोकादायक आहे. सुनीलने पुन्हा एकदा मागे वळून पाहिलं आणि त्याला जाणवलं की आत्म्यांना अजूनही मुक्ती मिळालेली नाही. त्याचं मन त्यांच्याकडे आकर्षित होऊ लागलं, पण त्यांना डोळं बंद करून धैर्याने ते टाळलं. त्यावेळी एका ज्येष्ठ गावकऱ्याने त्याच्या जवळची पूजा केलेली रक्षा आणि धार्मिक वस्त्र बसच्या दिशेनं फेकली.
त्याच क्षणी बसच्या आकारानं धुक्यासारखा होऊन विरघळायला सुरुवात केली आणि काही मिनिटात ती बस त्यांच्या डोळ्याआड झाली. सुनील आणि गावकऱ्यांनी एकामेकांकडे पाहिलं. सर्वांनाच खात्री झाली की त्यांनी काहीतरी भयावह अनुभवलं आहे. त्या बसमध्ये असलेले आत्मे अजूनही शांतीच्या शोधात होते. त्यांनी तेथून परतताना ठरवले की याबद्दल गावात उघड चर्चा करणार नाहीत, कारण या घटनेचा परिणाम काहींच्या मनावर फार गडद होऊ शकतो. सुनीलने मात्र अजून एकदा आपल्या धाडसाचा अनुभव घेतला होता, पण त्याचं मन सांगत होतं की तो यापुढे कधीच त्या 12:30च्या बसकडे परत पाहणार नाही. त्याच्या आयुष्यात आता ही कथा एक कायमची रहस्य आणि भीतीने भरलेली स्मृती बनली होती. सुनीलला वाटलं की आता सगळं संपलंय, पण त्या घटनेनंतर त्याच्या आयुष्यात अनपेक्षित घडामोडी घडू लागल्या. गावात शांतता होती, परंतु काही दिवसानंतर पुन्हा त्याला विचित्र अनुभव येऊ लागले. रात्री झोपेत त्याला स्वप्न पडत जणू तो पुन्हा त्या बसमध्ये आहे आणि ती आकृती त्याच्याकडे येते. सुनीलला आता खात्री झाली की काहीतरी चुकतंय. एका रात्री सुनीलला जोरात धक्का बसला. तो घामाघूम झाला आणि त्याचं मन अशांत होतं. त्याला जाणवलं की ते आत्मे अजूनही त्याचं पाठलाग करत आहेत. त्याचं आयुष्य पुन्हा अस्थिर झालं होतं. सुनीलने पुजाऱ्याकडे जाऊन या समस्येचं निराकरण करण्यासाठी मार्गदर्शन मागितलं. पुजारीने त्याच्या सर्व अनुभवाचं शांतपणे निरीक्षण केलं आणि एक गंभीर सल्ला दिला. त्या आत्म्यांना मोक्ष मिळालेला नाही, तू एक कार्य करावं लागेल. त्यांच्या आत्म्यांना शांती देण्यासाठी विशेष पूजा करावी लागेल. सुनीलने ताबडतोब पूजा करण्याचा निर्णय घेतला. गावातल्या इतर लोकांनीही यासाठी हातभार लावला. त्यांनी त्या रस्त्याच्या एका विशिष्ट जागी पूजा आयोजित केली, जिथे बसचा अपघात झाला होता. ती पूजा मोठ्या प्रमाणात केली गेली, ज्यात गावकरी, पंडित आणि इतर लोकांनी सहभाग घेतला. पूजेदरम्यान वातावरण अचानक बदलायला लागलं. शांत वातावरणात वारा जोरात वाहू लागला आणि एक प्रकारचा गूढ आवाज येऊ लागला. सर्वांना जाणवलं की आत्म्याचं अस्तित्व अजूनही तिथं आहे. पूजेचे मंत्र आणि जप जोरात म्हटले गेले आणि तासनतास चाललेल्या पूजेचा शेवटी परिणाम झाला. हळूहळू वाऱ्याचा वेग कमी झाला, वातावरण शांत झालं आणि एक प्रकारची शांती सर्वत्र पसरली. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांना जाणवले की आता त्या आत्म्यांना मोक्ष मिळाला आहे. सुनीलने मोठ्या समाधानानं दीर्घ श्वास घेतला. त्याच्या मनावरचं ओझं हलकं झालं होतं. पूजेच्या समाप्तीनंतर गावकरी आणि सुनील घरी परतले. त्या रात्री पहिल्यांदा सुनील शांतपणे झोपला. त्याला कुठलंच स्वप्न पडलं नाही ना तो पुन्हा त्या भयावह बसमध्ये परतला. त्याचं मन शांत झालं होतं आणि त्याला वाटलं की त्या आत्म्यांना आता खऱ्या अर्थानं मुक्ती मिळाली आहे.
गावात या घटनेची चर्चा थोडीफार झाली, पण सगळ्यांनीच आता त्या रस्त्याचा सन्मान राखला आणि तिथं रात्री उगाच कोणताही प्रवास न करण्याचं ठरवलं. सुनीलसाठी हा अनुभव कायमचं शिकवण देणारा ठरला. त्यानं ठरवलं की या घटनेचं स्मरण आता फक्त एक कथा म्हणूनच करावं आणि उगाच पुन्हा अशा गोष्टीच्या नादी लागू नये. सुनीलचं आयुष्य आता पूर्वीसारखं शांत झालं होतं. तो आपल्या दिनचर्येत पुन्हा सामावून गेला, पण त्या घटनेची आठवण कधीच त्याच्या मनातून पूर्णपणे गेली नाही. त्याचं मन कधीकधी त्या रात्रीच्या घटनाकडे परत जायचं. जणू ती एक सजीव स्मृती होती, जी त्याला सतत त्याच्या आयुष्यावर परिणाम करणारी होती. गावातले लोक हळूहळू त्याच्या कथेला विसरू लागले, पण सुनीलला मात्र ती बस आणि त्या आत्म्यांची आठवण कायमच राहिली होती. काही वर्षांनी गावात पुन्हा एकदा विचित्र घटना घडायला लागल्या. रात्रीच्या वेळी गावाच्या बाहेरच्या रस्त्यावर अचानक काही रहस्यमय आवाज ऐकू येऊ लागले. स्थानिक लोकांमध्ये भीती पसरू लागली. काही जण म्हणत होते की त्यांनी परत त्या 12:30च्या बसचे दिवे पाहिले आहेत. सुनीलला हे ऐकून खूप अस्वस्थ वाटलं. त्यानं ठरवलं की या गोष्टीची चौकशी करायला हवी. सुनील पुन्हा पुजारीकडे गेला. पुजाऱ्यांनीही या अफवाबद्दल ऐकलं होतं. तो म्हणाला, माझ्या माहितीनुसार आपण ती आत्मे शांत केली होती, पण असं वाटतं की अजूनही काहीतरी बाकी आहे. कदाचित काही आत्मे अजूनही मुक्त नाहीत. सुनीलला ही गोष्ट ऐकून धक्का बसला. त्यानं विचारलं, मग आता काय करायचं? मी तर ही गोष्ट संपली असं समजलं होतं. पुजारी म्हणाले, हे काही साधं प्रकरण नाही. या वेळेला आपल्याला फक्त पूजा करून उपयोग होणार नाही. आत्म्यांच्या वेदनामध्ये काहीतरी असं आहे जे अजूनही पूर्ण झालेलं नाही. आपल्याला त्या आत्म्यांची कहाणी पूर्णपणे समजून घ्यायला हवी. सुनील आणि पुजारी यांनी ठरवले की त्या ठिकाणी जाऊन घटनाचा थेट अभ्यास करावा. त्यांच्यासोबत काही इतर अनुभवी व्यक्तीही होत्या. ते सर्वजण मध्यरात्री त्या रस्त्यावर पोहोचले. पुन्हा एकदा गूढ वातावरण होतं आणि सर्वांच्या अंगावर काटा आला होता. ते रस्त्याच्या बाजूला थांबले आणि थोड्या वेळात लांबून परत बसचे दिवे दिसू लागले. तीच जुनी बस, धुळकटलेली आणि भयानक. यावेळी मात्र सुनील आणि त्याच्या साथीदारांनी त्या बसजवळ जाण्याचं ठरवलं. ते बसच्या जवळ पोचले आणि त्यांनी आत डोकावून पाहिलं. आतले दृश्य अजूनही अंगावर शहारे आणणार होतं. काही प्रेते बसलेल्या अवस्थेत होती. जणू ती अजूनही जिवंत होती. तेव्हा एका म्हाताऱ्या माणसाचं आत्मा बोलू लागला, आम्ही अजूनही या जगात अडकलो.
आहोत, कारण आम्हाला न्याय मिळालेला नाही. आम्हाला अपघातात मरण आलं, पण आमच्या मृत्यूचं खरं कारण अद्यापही गुप्त आहे. सुनील आणि त्याचे साथीदार स्तब्ध झाले. आत्म्यांनी पुढे सांगितले की त्या रात्री बसचा अपघात साधा नव्हता, त्यात एक षडयंत्र होतं. काही लोकांनी त्यांची हत्या करण्यासाठी तो अपघात घडवून आणला होता. सुनीलला आता या सर्व गोष्टीचा उलगडा होऊ लागला. त्याला कळलं की त्यांना या आत्म्यांना न्याय मिळवून द्यावा लागेल, तेव्हाच त्यांना पूर्ण शांतता मिळेल. सुनील आणि गावकरी यांनी तपास सुरू केला आणि हळूहळू त्या अपघातामागचं सत्य बाहेर यायला लागलं. काही वर्षापूर्वी गावातल्या एका गटानं लुटीच्या उद्देशानं बसचा अपघात घडवून आणला होता. हे सत्य उघड झाल्यावर दोषींवर कारवाई झाली आणि शेवटी त्या आत्म्यांना न्याय मिळाला. त्या दिवशी बस दिसणं कायमचं थांबलं. सुनीलला कळलं की आता आत्म्यांना शांती मिळाली आहे. या घटनेनं गावाला मात्र एक मोठा धडा मिळाला. न्याय मिळाल्याशिवाय आत्म्यांना मुक्ती मिळत नाही. सुनीलच्या आयुष्यात या घटनेनंतर शांतता परतली. त्यांना आपल्या अनुभवातून शिकून घेतलं आणि आता तो आपल्या आयुष्याचा अर्थ समजून घेऊन पुढे चालू लागला. सुनीलला जरी आत्म्यांनी सत्य सांगितलं असलं तरी त्याला ते पुरेसं वाटलं नाही. त्याच्या मनात एक संशय होता की काहीतरी अजून उघडं होणं बाकी आहे. न्याय मिळाला असं आत्म्यांनी सांगितलं, पण का त्यांच्या बसचं प्रेत रूप अजूनही दिसतं होतं? या प्रश्नाचं उत्तर मिळवण्याचं ठरवलं आणि सुनील पुजारी बरोबर परत एकदा त्या रस्त्यावर गेला. यावेळी त्यांच्यासोबत गावातील काही अनुभवी लोक होते. रात्री 12:30 वाजता ते पुन्हा त्या भयावह रस्त्यावर पोहोचले. थंडीने अंगावर काटा आला होता. वारा अंगावरून सुटलेला होता. सगळे एका जागी उभे राहून थरार अनुभवत होते आणि अचानक पुन्हा एकदा बसचे दिवे दूरवर दिसू लागले. ही वेळ काहीतरी वेगळी होती. बस जवळ येताच अचानक तिचा वेग वाढला. सुनीलला जाणवलं की बस त्याच्यावर धडकणार आहे. तो पटकन बाजूला झाला, पण बसने त्याला हुलकावणी दिल्यासारखं एक वर्तुळ करून थांबवलं. त्यात एकही प्रवासी नसल्याचं तो बघू शकला. अचानक बसच्या मागच्या दारातून एक प्रचंड आवाज झाला, जणू कोणीतरी मोठ्या वेगाने दरवाजा उघडत होतं. सगळ्यांच्या डोळ्यासमोर एक धूसर आकृती प्रकटली. तीच प्रेतात्मा ज्याने सुनीलला आधीच इशारे दिले होते. मात्र यावेळी त्याच्या चेहऱ्यावर अजून वेगळी वेदना होती, जणू काही अजून मोठं सत्य उघड होणार होतं. त्या प्रेतात्म्यानं सुनीलला थरारकपणे सांगितलं, तू समजलं होतं की दोषींवर कारवाई झाली, पण खरं कारण अजून लपलेलं आहे. ते षडयंत्र करणारे दोषी अजूनही मुक्त आहेत. न्यायाच्या नावाखाली चुकीच्या लोकांना शिक्षा झाली. खरे गुन्हेगार अजूनही तुझ्या आसपास आहेत. हे ऐकून सगळ्यांच्या अंगावर काटा आला. सुनीलला जणू एक थरारक साक्षात्कार झाला होता. त्याच्या शेजारच्याच गावात काही जण त्या अपघातात सामील होते.
पण त्यांचा कधीच शोध लागला नव्हता. या प्रेतात्माच्या मुक्तीची किल्ली अजूनही त्याच्याच हातात होती. अचानक वारा जोरात वाहू लागला. बसची आकृती धूसर होऊन हवेत विरघळायला लागली. पण सुनीलला शेवटचं एक काम पूर्ण करायचं होतं. त्याला खरं कारण शोधायचं होतं आणि खऱ्या गुन्हेगारांना सामोरे जाऊन त्यांच्यावर कारवाई करायची होती. सर्वांनी मिळून गावात परत जाण्याचा निर्णय घेतला, पण आता त्यांच्या मनात थरार आणि काळजी होती. सुनीलने ठरवले की तो पुजाऱ्याच्या मदतीने त्या गुन्ह्याचा उलगडा करणार. काही दिवसाच्या तपासानंतर सत्य उघड झालं. अपघात घडवणारे खरे गुन्हेगार गावातील काही प्रतिष्ठित लोकच होते, ज्यांनी आपले धंदे सांभाळण्यासाठी निर्दोष लोकांचा जीव घेतला होता. शेवटी खऱ्या गुन्हेगारांना पकडलं गेलं आणि त्यांच्या गुन्ह्यासाठी शिक्षा झाली. त्या रात्री पुन्हा एकदा सुनीलने त्या निर्जन रस्त्यावर पाऊल टाकलं. यावेळी त्या बसचा मागमूसही नव्हता. सगळं शांत होतं. जणू आत्म्यांना अखेरच्या मुक्तीची वाट सापडली होती. सुनीलच्या मनातला शेवटचा धक्का उलगडला होता. तो आता पूर्ण शांत झाला होता, कारण त्याला माहीत होतं की अखेर आत्म्यांना शांतता मिळाली आहे आणि त्यांच्या वेदनांचं कारण पूर्णपणे उघड झालं आहे. तर तुम्हाला ही भयकथा आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा कशी वाटली.
मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढच्या भयानक कथांची माहिती तुम्हाला मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमची सपोर्ट म्हणजेच आमच्या कथांची शक्ती आहे.